मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर चांगलंच राजकारण तापलंय. भाजप नेत्यांनी जरांगे पाटील यांच्यावर सडकून टीका केली आहे. चहूबाजूंनी होत असलेल्या टीकेनंतर जरांगे पाटील यांनी फडणवीसांबाबत बोललो असेल तर शब्द मागे घेतो असं जरांगे पाटील म्हणाले. जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले होते बघूया सविस्तर.
माझ्या जातीला विनाकारण जर टोकरीला मी सोडितच नाही. devendra fadnavis
आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या 96 कोळी मराठ्यांमध्ये आहे.
मनोज जरांगेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांबाबत केलेल्या एका वक्तव्यानं चांगलाच वाद पेटलाय. मराठा आरक्षणावर बोलताना जरांगेंची मुख्यमंत्री फडणवीसांवर जीभ घसरली आहे. दरम्यान जरांगे पाटलांनी केलेल्या वादग्रस्त विधानानंतर भाजप नेत्यांनी जरांगेंवर हल्लाबोल केलाय. फडणवीसांबद्दल पुन्हा अपशब्द बोलल्यास वळवळणारी जीभ बाहेर काढणार असल्याचा थेट इशारा नितेश राणेंनी दिलाय.
माझ्या जातीला विनाकारण जर टोकरीला मी सोडितच नाही. devendra fadnavis असले चिल्लर चाळे करायला लावतो होय तू एसपीला. मराठ्याचे डीजे बंद पाडन, कुठं काहीच करण.
जरांगेने आरक्षणाची लढाई लढावी, पण ती लढत असताना आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या 96 कोळी मराठ्यांमध्ये आहे.
फडणवीसांबाबत केलेल्या विधानानंतर प्रवीण दरेकर जरांगे पाटलांवर तुटून पडले. जरांगे पाटलांनी फडणवीसांच्या आईचा अपमान केलाय, जनता त्यांना माफ करणार नसल्याचं दरेकरांनी म्हटलंय. तर आमदार परिणय फुकेंनी देखील जरांगे पाटलांचा समाचार घेतलाय.
व्यक्तिगत द्वेषाने पछाडलेल्या जरांगेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या आईचा अपमान केलाय. असे करणारा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा असूच शकत नाही. एका बाजूला पवार साहेबांचं गुणगान करायचं, कौतुक करायचं, पालख्या व्हायच्या आणि दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्यांना आईवरून शिव्या द्यायच्या, हे कुठलं आलं धोरण?
छत्रपतींना जर हे खरं मानत असतील तर कुणाच्याही, कारण महाराष्ट्राची परंपरा आहे, कुणाच्याही आई बहिणीवर आपण जात नाही, कुणाच्याही असा काही विषय शिवीगाळी आपण करत नाही, पण या व्यक्तिगत कोणाला शिवीगाळी करत नाही, पण ज्या खालच्या पातळीवर जरांगे पाटील जाऊन राहिले हे काहीतरी हे शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे नाही असं यामधनं स्पष्ट होत आहे.
जरांगे पाटलांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर भाजप नेत्यांनी त्यांना चांगलंच कचाट्यात पकडलंय. त्यानंतर जरांगे पाटलांनी आपण फडणवीसांच्या आईबाबत बोललो नसल्याचं म्हटलंय. अनावधानानं बोललो असेल तर शब्द मागे घेतो असं जरांगे यावेळेला म्हणाले.
मी बोललोच नाही ना आईवर, कुठं काय बोललो, बोललोच नाही मी. आणि बोललो असलं ते शब्द मागं घेऊ, काय त्याला, मी बोललोच नाही, आईवर बोललोच नाही मी त्यांच्या.
पण तुम्ही शिवी दिली असं ते व्हायरल होतंय खूप सोशल.
ते शब्द मागं घेतो, बोललो असेल तर. मी बोललोच नाही पण ते शब्द मागं घेतो, काय त्याला. पण आरक्षण द्या म्हणा मग.
याआधी देखील मनोज जरांगे पाटलांनी फडणवीसांवर जाहीर टीका केली आहे. राजकारणातून देवेंद्र फडणवीसांना संपवण्याची भाषा जरांगे पाटलांनी केली होती. दरम्यान यावेळी त्यांनी उकरड्याचा संदर्भ देत फडणवीसांवर टीकास्त्र डागलं होतं.
devendra fadnavis कायमचा राजकारणातून संपला पाहिजे, कायमचा. ते उकांड्यावर मुत्रल्यावर छत्र्या कशा उगात्यात, कुत्र कुत्र नसतं मुतत उकांड्यावर, तसं सुद्धा एक बिमोड झाला पाहिजे पुरा, एक नाही राहिलं पाहिजे कुठे, छत्री सुद्धा उगली नाही पाहिजे, उकांड्यावर नाही, फाकांड्यावर नाही, कशावर नाही, कशावर नाही. आणि भाजपातल्या मराठ्यांना माझी विनंती आहे, जात संपायला निघालेल्या पक्षासोबत राहू नका. तुमचे लेकरं, भाजपातल्या मराठ्यांना सांगतो, तुमच्या लेकराला आरक्षण मिळू नये म्हणून संपवायला निघालेल्या असल्या पक्षासोबत राहू नका रे. माझं ऐका रे, तुमचं पोरगं म्हणून सांगतो, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, असल्या पक्षासोबत राहू नका की जे तुमच्या पोराला आरक्षण देऊन मोठं व्हावं वाटत नाही.
मराठा आरक्षणावरून जरांगे पाटील नेहमीच फडणवीसांना लक्ष्य करतात. मात्र फडणवीसांबाबत बोलताना त्यांचा तोल नेहमीच सुटलेला असतो. त्यामुळे ते फडणवीसांबाबत अशा प्रकारची वादग्रस्त वक्तव्य करत असतात. दरम्यान मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा जरांगे पाटील मैदानात उतरले आणि नेहमीप्रमाणे त्यांनी यावेळी देखील फडणवीसांबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्यानं वादाला तोंड फुटलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.